Good morning friends. सकाळचे 8 वाजलेत. आम्ही इथं ब्रेकफास्ट करत आहोत आणि आज आम्हाला जायचं सोनमर्गला. तर तुमचं सगळ्यांचं Aarti's Lifestyleमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आम्ही सगळे रेडी झालो आणि ज्यांचं ज्यांचं नाश्ता वगैरे रेडी म्हणजे खाणं वगैरे झालं, ते सगळे एक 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 बाहेर येत आहोत आम्ही. आणि थोडंसं फोटोशूट म्हणा किंवा असं छोटी छोटी रील म्हणा, असं काहीतरी आम्ही रोजच चालू आहे आमचं. म्हणजे जे अगोदर तयार झालं ते बाहेर येऊन आम्ही असं फोटोशूट करत आहोत. आणि आम्ही निघालो आता सोनमर्गला. तर श्रीनगर आमचा स्टे होता, म्हणजे 3 दिवस. श्रीनगरहून आम्ही गुलमर्ग म्हणा, सोनमर्ग इथून 80 किलोमीटर आहे श्रीनगर टू सोनमर्ग. तर आम्ही त्या टेम्पो ट्रॅव्हलमध्ये आम्ही जात आहोत सगळेजण. 2, 2.25 तासात आम्ही पोहोचलेलो. तर खूप मस्त.
20 किलोमीटर राहील फक्त सोनमर्ग. फक्त मग 20 किलोमीटर राहील.
अच्छा.
26 जनवरी में।
6 किलोमीटर का?
हाँ, इसी साल, नए साल में।
इधर नहीं आए थे ना मगर वो।
अच्छा, 2025?
मोदी जी.
इधर तो आए थे।
आए थे, आए थे, 25 में आए थे.
बोलते हैं सोनामार्ग टनल, जेड मोड़ टनल बोलते हैं। पहले नीचे से जाती थी गाड़ी, गगनगीर होके।
प्रत्येक ठिकाणी कृष्णाला मिस करायला, त्याला लय आवडते.
व्हिडिओ चालू आहे. सोनमर्ग.
कोण आहे हो? कोण आहे?
आपल्या गेले तुम्ही सर.
इथंच खेळावं म्हणायलो मी.
हा.
ना, ना, ना.
हे तर झरणा बी आहे बाजूला, हे बी करू काय राफ्टिंग.
ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना। ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना। देस दुल्हन है, ये दुल्हन के तन का है गहना। तुम तुम ताना ताना ना, तुम ताना ना, तुम ताना ना, ताना ना, तुम तुम ताना ताना ना, तुम ताना ना, तुम ताना ना.
ये तो कश्मीर है.
वाव.
दिसतं.
मी माझ्याकडे मोबाईल मध्ये व्हिडिओ घ्यायले सगळं, टेन्शन घेऊ नका. इकडे बी आहे काय?
ग्लोव्स.
आम्ही आता आलो सोनमर्गला. आता तिकीट वगैरे काढायचं आहे आम्हाला, त्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. हे बघा, व्ह्यू बघा किती मस्त आहे.
मला दाखव ना पूर्ण. हे बघा माझा आजचा लुक. खूप छान आहे, मस्त थंडी आहे आणि सगळीकडं जिकडं पाहावे तिकडं. हां, फायनली आम्ही आलो इथं. स्नो बाईकचे वगैरे तिकीट वगैरे काढले आणि हे बघा, कालच्यापेक्षा आज खूप जास्त सोनमर्गला जिकडं पाहावे तिकडं व्हाईट स्नो, एकदम मस्त बर्फ आणि एकदम फ्रेश आहे. तर खूप छान वाटत आहे आणि खूप हवा येत होती इथं, थोडंसं थंडी वाटत होती. तरी पण आम्ही इथं पण रील वगैरे बुक केले. रीलवाले जे दादा वगैरे होते, इथं पण भरपूर रील काढले आम्ही आणि इथं थोडंसं खेळून मज्जा करून त्यानंतर आम्ही हे बघा, स्नो बाईकवर बसून आम्ही वरती गेलेलो असे एकेकाने आम्ही सगळेजण. तर थोडीशी सुरुवातीला थोडंसं घाबरले, पण नंतर मज्जा आली. तर वरती जाऊन आम्ही खूप सारे रील वरती पण केले, खालती पण केले आणि खूप मज्जा आली.
जागी आंखों को भी सपना मिलेगा, कोई खुशी आने का भी अंदेशा है, हाँ है.
असं आम्ही एक एक करून सगळेजण स्नो बाईकवर वरती आलेलो. वरती पाहिलं तर बापरे, खूपच असं जन्नत पाहिल्यासारखं, खूप सुंदर, पूर्ण व्हाईट, इतकं छान वाटत होतं. आणि इथं आम्ही इथं पण थोडंसं मज्जा मस्ती केली, थोडंसं रील वगैरे केली आणि नंतर भूक लागलेली, गरम गरम चहा आणि मॅगी खाल्ली. त्यानंतर आम्ही सगळेजण खालती गेलेलो आणि खूप दमलो. नंतर पुढे काही शूट नाही केलं. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you for watching. Bye.
Photo घ्या की भाऊजी.
मी तिकडे.